जिल्ह्याला जिल्ह्याच्या ठिकाणी पत्रकार बांधून आमची भूमिका समजून जाईल कोणाला वाटत नाही मला वाटत नाही आमच्या काहीतरी करा जा तर ते शेवटचं होत असत म्हणून सव्वीस तास गेला ज्यांना ज्यांना शक्य शांततेच्या मार्गाने शंभर टक्के संविधानिक मार्गाने अजिबात कोणा आपल्या शिवाय कोणा आपल्याला काही होत प्रत्येक तहसील समोर एक दिवसाचे धरने राहायचे एक दिवसाचे धरणे राहायचे आणि ते निवेदनाचे प्रत्येक प्रत्येक पुन्हा काढून धरणे राहायचे आणि निवेदन काय करतीलदारामार्फत कर, कलेक्टर मार्फत कर, मुख्यमंत्र्यांचे धरणे धरले पुढच्या वेळेस काय करू माहित

सोमवारी काय झाली ऐकून घ्या तार घालून घ्या सोमवारी ऐक्या दादा ऐकून एकोणतीस तार केलं तुमच्या तुमच्या भागात द्या प्रत्येक आमदाराच्या घरासमोर जाऊन एक दिवस धंदा द्यायचा आमदार कोणते

आमच्या मतावर आमदार असेल तुम्ही निवडून आले की आमदारांना म्हणजे खासदार खासदाराचे निवडका पण आम्हाला सांगा तुमच्या तेव्हा होऊन शब्द झाले सगळे जणांसाठी तुमची शक्त काही काय करते लेटर आणून देते ऐका भाऊ ह्या आमदाराच्या खासदाराच्या लेटरनं तुम्हाला एक टक्का फायदा होत नाही हे करून सगळे त्यांनी बोललं पाहिजे म्हणून माझी विनंती की तुम्ही तिथं धंदेला असताना त्यांना विनंती करा की साहेब फक्त लेटर नका घेऊ मीडिया मधून बोला मध्ये बोला मुख्यमंत्र्याला बोला की हे अन्याय खूप केला पाहिजे बरं आपण तुम्ही खाता नाही तर हा तोपर्यंत नाही भेटला तर त्याच्या कुठली तारीख काय एकोणतीस नंतर पुन्हा एक तारीख कोणती आहे समोर वाटव आपण आमदार खात्याच्या घरावर बसलो पुन्हा एकदम वाटतो सरकारची आमच्यात नाही झालं तर तुम्ही तारीख दे एक तारखेला महाराष्ट्रातला प्रत्येक रस्ता प्रत्येक चौक प्रत्येक कमी तारीख मारणार मी मी एक तारखेपर्यंत मरणार नाही म्हणून संविधानिक मार्गाने शांततेच्या मार्गाने कायदा आता न घेता कुणालाही एक न देता महाराष्ट्र शांत विचार तुम्ही म्हणताना तरी मी गेलं मी एक काय